शेतकरी मित्रांनो, नमस्कार. वीस दिवस झाले कांद्याची रोपे टाकून, पण ती माहिती मी आता सांगत आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यांनाच माहिती आहे की आपण कांद्याची रोपे टाकतो, पण जेव्हा पाऊस होतो किंवा पाणी भरल्यानंतर काही ठिकाणी पाणी साचते, त्या ठिकाणी रोप उतरत नाहीत. त्यासाठी मित्रांनो, गेल्या तीन वर्षांपासून मी बेडवर रोप टाकत आहे. कांद्याची रोपे टाकण्यापूर्वी मी अशा प्रकारे बेड तयार करून घेतले. तीन फूट तीन इंच रुंदीचा बेड तयार केला. शेतकरी मित्रांनो, यानंतर बेडवर खत टाकले आणि मग प्रत्येक बेडवर अशा पद्धतीने बी टाकले. खूप दाटही नाही आणि खूप पातळही नाही. त्यानंतर प्रत्येक बेडवर अशा पद्धतीने कुळव फिरवला. फार खोल पण नाही, वरवर मिक्स होईल अशा पद्धतीने धरला. शेतकरी मित्रांनो, सगळं झाल्यानंतर मी पाण्याची सोय केली, त्यासाठी मी स्प्रिंकलरचा वापर केला. मित्रांनो, या रोपाला मी कोणते खत टाकले आणि स्प्रिंकलरची संपूर्ण माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमचा अनुभव पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच उपयुक्त कांद्याची व शेती विषयक माहितीसाठी शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.